महाराणी ताराराणी समाधीची दुरवस्था झाली आणि Zee 24 तासनं ही बातमी दाखवलेली होती. शिवेंद्रसिंहराजेंनी सुद्धा याची दखल घेतलेली. शिवेंद्रसिंहराजेंनी या संदर्भात अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि आराखड्याची पाहणी केली. अधिकाऱ्यांना या संदर्भातल्या सूचना दिल्यात. Satara मध्ये संगम माहुलीमध्ये महाराणी ताराराणी यांची समाधी कशी दुर्लक्षित आहे याबाबत Zee 24 तासनं या समाधीस्थळाची दुरवस्था दाखवलेली होती, बातमी प्रसारित केली होती आणि यानंतर आता सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी याबाबत अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये संगम माहुली घाट हा कसा विकसित केला जाईल याबाबत चर्चा केली आहे आणि या ठिकाणी असणाऱ्या छत्रपती शाहू महाराज, महाराणी ताराराणी आणि येसुबाई यांच्या समाधीस्थळांचा जीर्णोद्धार कसा केला जाणार या आराखड्याची पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्यात.
संगम माहुली येथील शाहू महाराज, ताराराणी साहेब आणि सईबाईंच्या आणि तो परिसर संपूर्ण विकसित करण्याच्या दृष्टीनं त्याचा प्रस्ताव तयार करणे, त्याचबरोबर शाहू आपल्या सदर बाजारमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे ज्या घरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं त्याचं एक स्मारकाचा विषय होता. आणि दुसरं म्हणजे अजिंक्यतारा किल्ल्यावर पण अजून काही गोष्टी, काही कामं चालू आहेत, काही गोष्टी अजून तिथं करायच्या आहेत. त्या संदर्भात सगळे जे काही लागणारे प्रस्ताव आहेत ते तयार करण्याची बैठक होती.